Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण लांब केसांची काळजी कशी घ्यावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. केस तुटणे, गळणे, कोरडे होणे या केसांच्या सर्वसामान्य समस्या आहेत. शरीराच्या इतर भागाप्रमाणे केस देखील आपली देखभाल करण्याची मागणी करतात. बस थोडासा वेळ, थोडीशी मेहनत आणि योग्य निवड आणि तुमची समस्या समजा. केसांमध्ये गुंता असेल तर ब्रशने काढण्यापेक्षा हळूहळू बोटांनी काढा. केसांमध्ये कंगवा फिरवताना त्यांना लहान लहान भागात विभागून घ्या व नंतर जाड दाताच्या ब्रशने केस विंचरा. वुडज म्हणजे लाकडी ब्रशचा वापर करा. जास्त जोरजोरात कंगवा फिरवू नका. केस ड्रायरने वाळवण्यापेक्षा खुल्या हवेत वाळवा. केस शुष्क आणि निर्जीव असतील तर तर शॅम्पूच्या आधी त्यांना लाईट कंडिशनर लावावे, त्यामुळे केस शुष्क होणार नाहीत व नंतर शॅम्पू करावा. प्रत्येक दोन महिन्यानंतर केसांना नियमित ट्रिमिंग करावे, कारण त्यामुळे वाढत्या केसांचा शेपही चांगला राहतो. कंडिशनिंग कधी डोक्याच्या त्वचेवर करू नये. कानांपासून खालच्या केसांवरच करावे.